Aai Khudhe Kay Karte या मालिकेमध्ये आपण बघतोय की पात्रांमध्ये खूपच बदल होताना दिसतोय. म्हणजेच अनिरुद्धच्या स्वभावात बदल दिसतोय, पण तो खरा की खोटा खरंच माहिती नाही. तो यावेळेला सुधीरला पैसे देऊ करतो. तो म्हणतो, सुधीर तुला नोकरी नाही आहे ना, तर हे पैसे ठेव. संजना लांबून बघतच असते हे सगळं. इकडे अनिरुद्ध म्हणतो, आशुतोष असता तर त्यांनी हेच केलं असतं, मी तुझ्या नोकरीसाठी प्रयत्न करतो. इकडे अरुंधतीची आई म्हणजेच विद्याताई जायला निघतात आणि कांचनताई आणि अरुंधती हे सगळे यांना सोडवायला, म्हणजे सुधीर आणि विद्याताईंना सोडवण्यासाठी सगळे दारात आलेले असतात. विद्याताई म्हणतात, अरुंधती तू पण चल ना आमच्यासोबत. अरुंधती काहीच बोलत नाही. अरुंधती अजूनही धक्क्यात असल्यासारखी दिसतीये. थोडीशी बाहेर पडली आहे, परंतु अजूनही असं वाटतंय की खंत तिच्या मनाला खातीये खूप. इकडे विद्याताई अरुला भेटतात आणि सुधीर आणि विद्याताई तिकडनं निघण्यासाठी सज्ज होतात. इकडे अनिरुद्ध सुधीरला सांगतो, काही काळजी करू नको, मी आहेच आहे तुमच्यासोबत आणि काही लागलं तर नक्की कळव. विद्याताई आणि सुधीर जसे जातात तसे कांचनताई अरुंधतीला घेऊन म्हणतात, चल आता आपणही घरात जाऊयात अरुंधती. आणि त्या तिला घेऊन घरात जातात. इकडे सुधीर आणि विद्याताई जा गेल्यावरती इकडे संजनाने हा सगळा प्रकार पाहिलेला असतो की अनिरुद्धनी सुधीरला काही पैसे देऊ केले. तेव्हा ती अनिरुद्धला थांबवते आणि ती म्हणते, अनिरुद्ध इकडे ये. अनिरुद्ध म्हणतो, काय झालं? तेव्हा संजना म्हणते, तुझ्याकडे पैसे कुठून आले? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, तुला काय करायचं माझ्याकडे पैसे कुठून आले? तेव्हा ती म्हणते, मी तुला तेवढी नक्कीच ओळखते की तू तू पैसे असा देणारा नाही आहेस, मला माहिती आहे तू का पैसे देतोयस. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो की काय करायचं आहे तुला? तेव्हा संजना म्हणते की हे असे थोडे थोडे पैसे देऊ करून तू अरुंधतीच्या पन्नास लाखावरती तुझा डोळा आहे हे मला माहिती आहे. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, अगं माणुसकी आहे की नाही तुला? तेव्हा संजना म्हणते, माणुसकी आणि तुला कधीपासनं? आणि मग नंतरनं संजना त्याची टिंगल करते, कारण संजनाला आत्तापर्यंत अनिरुद्धचा स्वभाव चांगल्याच प्रकारे माहिती असतो. ती म्हणते, मला तुझी पुढची काय डोक्यात खेळी चालली ही याची चांगली कल्पना आहे. अनिरुद्ध म्हणतो, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, तु तुझ्या नजरेत काय आहे. केळकरांच्या घरात अनिश आणि नितीन बसलेले असतात आणि ते म्हणतात की इकडे सुलेखाताई आणि तिकडे अरुंधती दोघीही एकट्या पडलेल्या आहेत आणि त्यांना दोघींना एकमेकींची खूप गरज आहे. अनिश म्हणतो, हो, आणि आजीनं तातडीनं तुला आणि मला का बोलवलं ह्याचं कारणही माहिती नाही आहे.
खरं आहे, या दोघींनी एकत्रच राहायला पाहिजे. आणि हे सगळं बोलू चा बोलणं चालू असतानाच सुलेखाजी तिथे येतात आणि ते एक फाईल हातात घेऊन येतात. त्या म्हणतात, मी जुनं सगळं विसरून जाणार आहे आणि आता नव्यानं मी माझं आयुष्य पुन्हा चालू करणार आहे. मी हे विसरणार आहे की आशुतोष या जगात नाही आहे. त्यावरती नितीन म्हणतो, खूपच छान, आता तू आणि अरुंधती एकत्र राहा. त्यावेळेला सुलेखाजी म्हणतात की ते शक्य नाही होणार. अनिशच्या हातात ते फाईल देतात आणि ते म्हणतात, आजपासनं संगीत महाविद्यालय अनिश तुला सांभाळायचं आहे, तुला तिथे जायचं आहे. तेव्हा अनिश म्हणतो, मी फारच नवीन आहे, मी अजूनही शिकतो आहे, त्यामुळे ते शक्य नाही, तुम्ही अरुंधती मॅडमला सांगा. त्यावेळेला सुलेखाजी म्हणतात, ते शक्य नाही, तुला मी सांगते चालवण्यासाठी. अनिश तिकडनं निघून जातो, त्याला तो प्रस्ताव मंजूर होत नाही. नितीन पुन्हा पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करतो की सुलेखा आजी, तू असं काय करतेस, तूही एकटी आहेस आणि अरुंधतीही एकटी आहे. तुम्ही दोघींनी एकमेकींसोबत राहिलात तर तुम्हालाही सोबत होईल आणि तुमचं पुढचं आयुष्यही सोयीस्कर होईल, तुमचा एकटेपणा दोघींचाही कमी होईल. पुन्हा पुन्हा नितीन सांगण्याचा प्रयत्न करतो, पण सुलेखा आजी काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. होळीच्या निमित्तानं देशमुखांच्या घरात खूपच आनंदाचं वातावरण असतं. इकडे विशाखा आणि अरुंधती दोघी रांगोळ्या काढत असतात आणि रांगोळी काढता काढता विशाखा म्हणते की की तू माझ्या मुलीची मैत्रीण झाली आणि म्हणूनच जेव्हा मी मिनूला तुझ्याकडे सोडून गेले होते तेव्हा मी खूप मिनू चिडचिडी होती, पण मी घरी नेताना मिनू खूपच शांत आणि समजूतदार मुलगी झाली होती. हे सगळेजण ऐकत असतात आणि सगळ्यांना ह्याचं खूप कौतुक वाटतं आणि त्याच्यावरती मग सगळं खेळीमेळीचं वातावरण तिथे तयार होतं. ईशाला देखील तिच्या आईबद्दल खूपच कुतूहल वाटतं. त्यावरती अरुंधती म्हणते, मी काहीच संस्कार तिच्यावर केले नाही. तेव्हा ती म्हणते, संस्कार नाही गं, तू तिची मैत्रीण झालीस आणि तू मैत्रीण झाल्यामुळे तू जे जे काही केलंस ते ते तिने ॲडॉप्ट केलं आणि ते सगळं तिनं स्वीकारलं, म्हणूनच तिच्या स्वभावात आलं. माझी इच्छा आहे की काही दिवस तू आमच्याकडे चल. हे ऐकल्याच्या नंतरनं कांचनताई म्हणतात की असं काही नको म्हणूस, आणि जर तिला घेऊन जाणार असशील तर तुला मलाही घेऊन जायला लागेल. त्यावर अनघा म्हणते की बघा विशाखाताई, हे जड जाईल बरं का. आणि मग पुन्हा खेळीमेळीचं वातावरण तयार होतं आणि त्याच्यामध्ये आरोही हसते. आरोही हसल्याच्या नंतरनं मात्र इकडे कांचनताईंना राग येतो आणि कांचनताई चटकन बोलतात की बघ, पुढच्या आठवड्यात होणारं लग्न मी सहा महिने पुढे लांबवी ना आरोही. आणि मग हे सगळं ऐकल्याच्या नंतरनं पुन्हा सगळे हसायला लागतात आणि आरोही लगेच म्हणते, नको नको नको, असं नका करू आजी. आणि ती म्हणते, सॉरी सॉरी सॉरी, चुकलं माझं. आणि हे सगळं बोलत असताना यश म्हणतो, अगं सॉरी काय, म पाण्यात राहून माशाशी वै मगरीशी वैर नाही करायला पाहिजे. त्यावेळेला हे बोलल्याबरोबर ती सुलेखाताई म्हणतात, मी मगर आहे का, म्हणजेच आरोही म्हणते. त्यावरती सुलेखाताई म्हणतात, आता खरोखरच तुमचं लग्न सहा महिन्यांनी होणार. हे ऐकून सगळेच विनोदाचं वातावरण तिथे निर्मित होतं आणि सगळे आनंदाने तिथे होळीसाठी छान तयारी करत असतात. यश म्हणतो, नको, माफ कर आम्हाला. आणि यावरती आरोहीही सॉरी म्हणून रिकामी होते. हे या सगळ्या आनंदाचं वातावरण बघताना आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं, कारण सणाच्या काळामध्ये असं विनोदी वातावरण आणि हलकंफुलकं वातावरण प्रत्येकाच्या घरात आपोआपच होत असतं. आणि म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये सगळे सणवार आलेत आणि आपल्या या सगळ्या मराठी मालिकेंमध्ये सणवार खूपच आनंदानं सगळे साजरे करताना दिसतात आणि ह्या सणांचं महत्त्वही आपल्याला प्रत्येक एपिसोडमधनं समजत जातं. इकडे अनिरुद्धचे वडील सगळ्यांसाठी आतून छानसं गारगार सरबत घेऊन येतात आणि ते सरबत आणल्याच्या नंतरनं प्रत्येकाला ते सरबत द्यायला लागतात. प्रत्येकाच्या हातात सरबत देताना संजना आतून येते आणि ती सेपरेट रांगोळी तिकडे काढायला लागते. हे सगळं पाहिल्याच्या नंतरनं मात्र अनिरुद्धच्या बाबांच्या मनात येतं की संजना सेपरेट रांगोळी काढते आणि हे पाहता क्षणी आतमध्ये जिथे अनिरुद्ध उभं राहिलेला असतो तिकडे ते बघतात अनिरुद्धकडे आणि त्यांना अनिरुद्धचंही कौतुक वाटतं. ते अनिरुद्धकडे जातात आणि ते म्हणतात की मला तुझं कौतुक वाटतंय, अरुंधतीला आणल्यापासून तू खूपच छान वागतोयस तिच्याशी. फक्त एक गोष्ट मला तुला सांगायची आहे की तू संजनाकडे दुर्लक्ष करू नकोस. आता जर तू चुकीचा निर्णय घेतलास तर आयुष्यभर तू पस्तावशील. आणि म्हणूनच तुला एक गोष्ट कटाक्षानं सांगतो की आता तू अरुंधतीचा विचार सोडून दे. बघ, आपल्या घरामध्ये किती आनंदाचं वातावरण चालू आहे. संजनाला तिचा तिला न्याय मिळवून दे आणि अरुंधतीचा विचार आता कायमस्वरूपी मनातनं सोडून दे. हे लक्षात ठेव की आता तुझं फ्युचर हे संजना आहे, अरुंधती नाही. वडील म्हणून मी माझ्या पद्धतीनं तुला सांगण्याचा आणि समजावण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतोय. एक चुकीचा निर्णय पूर्ण तुझं आयुष्य बदलवून टाकेल. अनिरुद्ध, तू खूप चांगल्या मनाचा आहेस आणि तू तुझ्या कृतीतनं हे दाखवूनही दिलंयस, पण आता ही खरी निर्णयाची वेळ आहे. संजनाची निवड कर आणि तुझा संसार सुखाचा कर आणि दोघींनाही न्याय मिळवून दे. बघत राहूयात स्टार प्रवाह आणि हे नवीन कथानक आपल्या सगळ्यांना कुठे घेऊन जातंय ते. Aai Khudhe Kay Karte, Aai Khudhe Kay Karte.